नमस्कार मैत्रिणींनो, मी स्नेहा काटोळे, स्नेहा टार्गेट किचनमध्ये आपले सर्वांचे स्वागत करते. चला तर पाहूया आज वडा कसा घालायचा, त्यासाठी लागणाऱ्या डाळी. हे बघा, मी इथं हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे एक गिलास, निसून चांगली स्वच्छ करून घ्यायची आपल्याला. ही इथं मी मटकीची डाळ एक गिलास घेतलेली आहे, ती पण यामध्ये टाकायची आहे. निसून निवडून स्वच्छ करून घ्यायची आपल्याला. इथे मी मुगाची डाळ घेतलेली आहे एवढा गिलास, तर आपल्याला अर्धा गिलासाच्या खाली अर्धा गिलास घ्यायचे समजा, निम्म म्हणजे अर्धाच गिलास घ्यायचे आहे. तर आपण यामध्ये मिक्स करूया. स्वच्छ करून डाळी घ्यायच्यात निसून निवडून, आणि आणखीन एक डाळ घ्यायची आपल्याला. इथं मी उडदाची डाळ घेतलेली आहे, खूप खाली एवढा गिलास घेतलेला आहे मी. तर आपल्याला एवढीच डाळ उडदाची घ्यायची आहे. ती मी तिला चिपडा असल्यामुळं मी एकीकडे भिजू घालणार आहे. घरची डाळ आहे ही. हे आपल्याला चांगलं चोळू चोळू घ्यायचे, चांगलं पांढरं पाणी सगळं असं पांढरं पाणी निघून तर चोळून धुवायचे आणि चांगलं निथळ पाणी झालं की आपल्याला सात घंटे असं सेट होण्यासाठी ठेवायचं आहे. आता आपण हे दोन चार वेळेस पाण्यानं धुवून काढले, दोन चार पाण्यानं. तर आता आपण हे सेट होण्यासाठी सात घंटे ठेवणार आहोत. आणि ही पण साईडला मी डाळ भिजू घातली, हिला पण आपण साईडला असं सात घंटे आपण तुम्हाला दाखवते मी नंतर वडा कसा करायचा ते. हे बघा, आपल्याला पाच सात घंटे झाले आता भिजून आंबून घेतलं आपण. आता त्याला मी दोन तीन पाण्याला धुवून घेणार आहे, त्याचा आंबूसपणा निघूस तर. हे बघा, इथं मी डब्बा घेतला, डब्यावर असे दुरडी ठेवलेली आहे. हे मी दोन ते तीन पाण्यानं चांगला आंबूसपणा जाऊस तर धुवून घेतलेला आहे. आणि ही आपण जी चिपडाची डाळ होती म्हणून मी एकीकडे ठेवली होती ना, ती पण मी दोन तीन पाण्याने धुवून घेतली, चांगली चोळून चोळून चिपडं काढून घेतलं तिचे. आता ती यामध्ये टाकू.
आता आपल्याला पाणी निसरूस तर डाळीतलं थांबायचं आहे. पाणी निसरल्याच्या नंतर मी पुढची प्रोग्रेस तुम्हाला दाखवते कसं करायचं काय करायचं. हे बघा आपली डाळ आता निसरली आहे. हे बघा पाणी. आता आपण याला मिक्सरद्वारे बारीक करून घेणार आहोत. हे बघा आपल्याला आबडधोबड असं काढून घ्यायचे, बारीक नाही काढायचं. तर आता आपण हे अशा प्रकारे सगळं काढून घेतलेलं आहे बघा हे असं. तर आता हे राहिलेलं आपण पुन्हा फिरून घेऊ आणि त्यामध्ये लसण आणि जिरे टाकून घेणार आहोत. इथं पाण्याचा एकही थेंब न वापरता आपण मिक्सरला डाळ काढून घेतलेली आहे. आता आपल्याला अर्धी वाटी लसण ह्या डाळीमध्ये टाकून द्यायचं आहे आणि दोन चमचे जिरे यामध्ये टाकायचे. मी इथं सव्वा चमचा मीठ घेतलेला आहे, दोन चमचे लाल मिरची घेतलेला आहे आणि हळद एक चमचा घेतलेली आहे. तुम्हाला हिंग हे आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता आणि कोणाला कांदा जरी आवडत असेल तर टाकू शकता. हे बघा लसण आणि जिरे आणि डाळ आपण याच्यामध्ये याच्यामुळे काढली कारण लसण हे डाळीमध्ये मिक्स झाला पाहिजे, लसण आणि जिरेचा स्वाद, त्यामुळे मी याच्यात काढलेले आहे. तर आता आपण हे सगळं एकजीव करून घेऊया. इथे मी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे, धुवून घेतली. तुम्हाला जर कांद्याची ते लसणाची पात असेल तर ती पण तुम्ही टाकू शकता याच्यामध्ये.
अशा तऱ्हेने आपण एक जीव करून घेणार आहोत. हे बघा, आपलं तयार झालेलं आहे. याला पाच मिनिटे झाकून ठेवूया आपण. प्रकारे आपल्याला वडे घालायचे ना. असं असं घ्यायचंय आपल्याला हातामध्ये, असं बोटाने सोडायचंय. असं हे असं पाच बोटामध्ये घ्यायचे आणि अशा अलगद सोडायचे आपल्याला. प्रकारे आपण वडा घातला. आता तुम्हाला मी दोन चार दिवसाच्या नंतर दाखवते. अशा प्रकारे मी वडा तयार केलेला आहे. तुम्ही पण असाच वडा बनवून खा. खूप सुंदर झाला आहे, खूप छान चवदार असा झालेला आहे. तर आता माझी वड्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.